माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून नाराज झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारसंघात आपला दौरा सुरू केला.
माढा लोकसभा मतदारसंघात भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केली असून त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज आहेत. ते देखील निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. दरम्यान त्यांनी करमाळा, माढा आणि सांगोला दौरा केला. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करत आहेत. यावेळी त्यांनी प्रथमच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. लोकांची जनभावना जाणून घेण्यासाठी माझा दौरा सुरू असल्याचं धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले. लोकांची जनभावना जाणून घेतल्यानंतरच राजकीय निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आपण सध्या संपूर्ण मतदारसंघात सहकुटुंब फिरून जनतेच्या मनातील जनभावना जाणून घेत आहोत. यासाठी आपण करमाळा, माढा आणि आता सांगोला दौरा करत आहोत. आपला दौरा झाल्यानंतर लोकांच्या जनभावनेचा विचार करून आपला पुढील निर्णय होईल. दरम्यान रामराजे नाईक निंबाळकर आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर बोलण्यास धैर्यशील मोहिते पाटील यांनी टाळलं. सगळा दौरा संपल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांना रिपोर्ट देणार आहे असंही मोहिते पाटील म्हणाले.
माझ्या कुटुंबातली सगळी लोक, मी स्वतः माढा मतदारसंघात फिरतोय. आम्ही लोकभावना काय आहे, जनतेची मागणी काय आहे हे जाणून घेण्यासाठी फिरतोय सगळ्या मतदारसंघामध्ये. मी ह्या विषयावर काहीच बोलणार नाही. मी सध्या जनभावना जाणून घेतोय. पूर्ण माझे दौरे सगळे संपल्यानंतर मग मी सांगेन.
दरम्यान मोहिते पाटील यांनी हातात तुतारी घ्यावी, कारण सध्या राज्यात भाजप विरोधी वातावरण आहे अशा भावना कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. भाजप मोहिते पाटील यांना संपवू पाहत आहे असंही कार्यकर्ते म्हणाले. धैर्यशील मोहिते पाटील सांगोल्यात राष्ट्रवादीचे बाबुराव गायकवाड यांच्या घरी गेले होते. यावेळी येथील ग्रामस्थांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला. जर आता तुम्ही शांत झाला तर तुम्हाला तालुका पातळीचा नेता बनवतील आणि शेवटी तुमच्या तालुक्यात आमदारकी देखील भाजपच ठरवेल असं कार्यकर्ते म्हणाले. आता भाजप सोडा आणि शरद पवार यांची तुतारी हाती घ्या असं कार्यकर्ते सांगत होते.